नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत मेंदूवड्याचं प्रीमिक्स, त्याच्यापासूनच मेंदूवडे कसे करायचं. आता मेंदूवडे करायचं म्हटलं की चार तास डाळ अगोदर भिजत घालायला लागते, मिक्सरला वाटायला लागते. तर तुम्हाला आता ह्याची काहीच गरज नाही, तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही हे मेंदूवडे करू शकता. फक्त तुम्हाला एकदा हे प्रीमिक्स करायचं आहे आणि त्याच्यापासून बघू शकता इथं परफेक्ट असे आपले मेंदूवडे झालेले आहेत. त्यानंतर दहीवडे करायचं झालं तरीसुद्धा आपल्याला डाळ भिजत घालायला लागते. आता तुम्हाला ह्यातलं काहीच करायला लागणार नाही. इन्स्टंट अगदी सोप्या पद्धतीत आपण दहीवडेसुद्धा कसे करायचे ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप न करता. चला मग आजच्या व्हिडिओला वेळ न करता सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला मेंदूवड्यासाठीचं प्रीमिक्स करूया. त्याच्यासाठी आपल्याला हवी ही उडीद डाळ. तर इथं दीड कप इतकी उडीद डाळ वापरणार आहे मी. आता आपल्याला हवा एक कॉटनचा स्वच्छ असा कपडा. आपण घेतलेली उडीद डाळ ही कपड्यावरती घालून घ्यायची. तर सुरुवातीला एक कप उडीद डाळ घातली आणि नंतर ही अर्धा कप, एकूण दीड कप इतकी डाळ घेतलेली आहे. आता डाळ आपण धुणार नाही कारण पावसाचे दिवस दिवस आहे, डाळ सुकणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही डाळ अशी पुसूनच घ्यायची आहे, कारण ह्या डाळीवरती पावडर लावलेली असते. तर आपल्याला एक दोन ते तीन वेळा ना अशी डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे कपड्यातनं, म्हणजेच की ह्याचा जो पांढरा ह्याच्यावरचा थर असतो तो निघून जातो. आता इथे बघा, मी तुम्हाला साधारण इथे पुसून दाखवली, पण ही डाळ मी स्वच्छ दोन ते तीन वेळा पुसून घेतलेली आहे. आता ह्या डाळीमध्ये काही खडे आहेत का वगैरे असे आपल्याला नीट करून घ्यायचे आहे. तर ही मी डाळ नीटसुद्धा करून घेतली. आता घेतलेली डाळ आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घालून आपण रवाळ अशी वाटून घेणार आहोत. आपल्याला पूर्ण बारीकसुद्धा करायची नाही. बघा ह्या पद्धतीने डाळ वाटत असताना आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही, पाणीसुद्धा नाही, हे सुकच मस्त असं वाटलं जातं. तर जर जशी डाळ वाटेल तस तशी आपण एखाद्या कोरड्या भांड्यामध्ये काढणार आहोत. डाळ वाटत असताना इथे कुठेही ओलापणा येणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं किंवा आपला हात नेहमी हा सुकाच असावा. तर सगळे इथं डाळ वाटून घेतले. मिक्सरचं भांडं आपल्याला पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे, त्याला बरीच असं हे पीठ आपलं चिटकलं जातं. आता बघा दीड कप इतकं हे डाळीचं पीठ होतं, त्याच्यासाठी एक कप इतकं हे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. अर्धा चम्मच इतकं हिंग, एक चम्मच इतकं मीठ आणि अर्धा चम्मच खाण्याचा सोडा किंवा काही जण बेकिंग सोडा म्हणतात, मिठा सोडा म्हणतात, तर तो सोडा घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला इथे न नाही घालायचा सोडा किंवा मीठ तर तुम्ही जेव्हा वडे करता त्यावेळेस घातला तरीसुद्धा चालेल. पण इथं बघा मस्तपैकी आपलं छान मिक्स करून झालेलं आहे, म्हणजेच की आपलं वड्यांसाठीचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता ह्या वड्यांच्या प्रीमिक्सपासून अगदी लहान मुली जरी असत्या नवशिकाऊ त्यासुद्धा सहजपणे हे प्रीमिक्स घेऊन वडे करू शकतील. काही महिला जॉबवर जाणाऱ्या असतात किंवा सकाळची घाई गडबड असते, मग जेव्हा वेळ भेटेल किंवा जेव्हा सुट्टी असेल तेव्हा जर तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवलात मग सकाळी घाई गडबडीच्या टायमाला घाई होणार नाही. जर तुम्ही हे प्रीमिक्स केलेलं असेल तर ह्याच्यापासून सहज तुम्ही वडे करू शकता.
तर बघू शकता इथे आपलं मेंदूवडे असो किंवा दहीवडे असो करण्यासाठीचं परफेक्ट असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता प्रीमिक्स तर आपलं तयार झालं, पण ह्याच्यापासून वडे कसे करायचे ते सुद्धा पाहणार आहोत. तर हे पीठ एखाद्या कोरड्या बरणीमध्येच भरून ठेवायचं, म्हणजे जास्तीत जास्त दिवस पीठ हे टिकतं, खराब होत नाही. साधारण तुम्ही एक महिना ते दोन महिना हे पीठ सहज वापरू शकता. आता केलेलं प्रीमिक्स आपण मोजून घेणार आहोत. तर इथं बघा एक कप इतकं प्रीमिक्स घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि बॅटर आपल्याला वड्यांसाठी करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हिंग, मीठ काहीच घालणार नाही आहोत, कारण का आपण हे सगळं अगोदर प्रीमिक्समध्ये घातल्यामुळे आता काहीच गरज पडत नाही. जर तुम्ही मीठ आणि सोडा जर अगोदर घातला नसेल तर तुम्ही इथे थोडा घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालायचं आहे आणि बॅटर करायचं आहे. एकदम पाणी घातलं तर बॅटर जास्त सैलसर झालं तर वडे करता येणार नाहीत आणि जास्त घट्ट झालं तर त्याचेसुद्धा वडे आपल्याला करता येणार नाहीत. त्यामुळे बॅटर व्यवस्थित करायचं. तुम्हाला पुढे दाखवीलच बॅटर कसं करायचं. तर इथं बघा छान असं मिक्स केल्यानंतर ना एक झाकण ठेवून आपण दहा मिनटं असंच ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर पंधरा ते वीस मिनटं ठेवलात तर अगदीच उत्तम आहे. तर बघा एक दहा मिनटानंतर इथं बघत आहे मी, तर पीठ आपलं घट्ट झालं आहे. एवढ्या घट्टाचे आपण मेंदूवडे तर करू शकत नाही. तर एक कपमधलंच आणखीन पाव कप इतकं पाणी राहिलेलं होतं, मग ते सुद्धा थोडं थोडं करून पाणी घालून बॅटर करत आहे. एक कप आपल्या मेंदूवड्याच्या प्रीमिक्ससाठी एक कप पाणी लागलेलं आहे. तर ह्या टाईपचं आपलं बॅटर झालं. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, चमच्याने हलवत बसायचं नाही. जेवढं आपण बॅटर हे फेटून घेऊ तेवढा त्याचा कलर चेंज होतो, पीठ आपलं हे हलकं बनतं आणि होणारे आपले वडे हे अगदी आतून सॉफ्ट वरून क्रिस्पी असे होतात. बघू शकता इथे पिठाचा कलर चेंज होईपर्यंत छान हाताने पेटलेला आहे. आता हे छान फेटलं कसं ओळखायचं बघा, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं बॅटर टाकायचं. बघा बॅटर टाकल्यानंतर हे बॅटर वरच तरंगतंय, म्हणजे हे वड्यांसाठीचं बॅटर आपलं बरोबर झालंय असं समजायचं. आता हे वड्यांमध्ये मी थोडंसं पाव चमच इतकं जिरं घालते. तुम्हाला हवं तर बारीक चिरून कांदा, बारीक चिरून कढीपत्ता, कोथिंबीर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा बारीक चिरून खोबरं घातला तरीसुद्धा चालेल. पण इथं मी प्लेनमध्ये मेंदूवडे करत असताना ह्यातलं काहीच घातलेलं नाही. तर बघा काही जणांना मेंदूवडे करायला येत नाहीत, पण पळीचा वापर करून मेंदूवडे कसे करायचे बघा. ही आमटीची पळी तर सगळ्यांच्या घरी असतेच, त्याला पाणी लावून घ्यायचं. केलेलं बॅटर आपण ह्या पळीवरती ठेवायचं आणि बघा पाण्याचा हात घेऊन मध्येत अशा प्रकारे भोग करून घ्यायचा. झाला इथं आपला हा वडा तयार. किती सोपा आहे हो, कोणाला वाटतं जमत नाही, सगळ्यांना जमतं, फक्त तुम्ही एकदा ही ट्रिक वापरून करून बघा. आता बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. पहिल्यांदा चेक केलं तेल आपलं गरम आहे का. आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम नको हवंय, नॉर्मल तेल आपलं गरम असलंय की मग आपण एक एक करून वडे सोडणार आहोत तेलामध्ये. बघा पळी अलगद तेलावरती नेऊन ठेवायची, मग वडा सहजपणे तेलामध्ये सुटला जातो.
गॅस जर तुम्ही वाढवलात तर वडे हे वरून तळले तर जातील पण आतून मात्र कच्चे राहतील आणि क्रिस्पी हे होणारच नाही. त्याच्यामुळे मध्यम टू लो गॅसवरती छान कलर येऊसपर्यंत आपल्याला वडे तळायचे आहेत. तुमची कढई किती मोठी आहे त्याच्यावर तुम्ही एका टायमाला वडे सोडू शकता. तर इथं माझी कढई छोटी असल्यामुळे एका टायमाला मी चार वडे सोडलेले आहेत. बघू शकता वड्यांना छान असा कलर आलेला आहे आणि मस्त इथं आपले वडे झाले. तर आता आपण तेलाच्या बाहेर काढूयात. आता बाकीचे सुद्धा मेंदूवडे असेच करून घेतलेले आहेत. मेंदूवडे करायचं म्हणलं तर डाळ चार तास भिजत घाला, मिक्सरला वाटा, मग मेंदूवडे. तर बघा ह्यातलं काहीच झंझट न करता अगदी आपण डाळ भिजत घातलेत का असे मेंदूवडे झालेले आहेत. आता रिझल्ट तुमच्या समोर आहे, तुम्हाला मोडून सुद्धा दाखवले मेंदूवडे आतून किती सॉफ्ट असे झालेले आहेत. मग तुम्हाला ही सोपी पद्धत जरा सुद्धा आवडली तर पटकन एक लाईक ठोका बघू. आता दहीवडे दहीवडे करायचे झाले तर अगदी असंच आहे. केलेलं जे प्रीमिक्स आहे आपलं, तुम्हाला कितपत दहीवडे करायचे तितकं प्रीमिक्स घ्यायचं. तर इथं मी आता अर्धा कप इतकंच हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला पाण्यापेक्षा पीठ बघायचं आहे, आपलं पीठ कसं झालेलं आहे. कधी कधी पीठ हे पाणी जास्तसुद्धा शोषू शकतं. आता झाकण ठेवून आपल्याला हे पीठ दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं छान असं भिजेल. एक दहा मिनिटानंतर बघू शकता पीठ आपलं कसं घट्ट झालेलं आहे. मग आणखीन थोडंसं आपण पाणी घालून हे पीठ हातानेच फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं फेटलं जातं, पीठ आपलं हलकं फुलकं बनतं. मग आपले होणारे वडे हे छान टम्म फुगणारे होतात. तर अगोदर पिठाचा कलर बघा कसा होता आणि आता बघू शकता फेंट कलर असा झालेला आहे. कलर चेंज झाला आपला ह्या पिठाचा, म्हणजेच तिथेच समजायचं आपलं हे बॅटर बरोबर झालंय. किंवा तुम्हाला समजत नसेल तर मग एका वाटीमध्ये पाणी घेऊन बॅटर घालायचं, ते बॅटर वरच तरंगतंय म्हणजे आपलं हे वड्यांसाठीचं पीठ बरोबर झालंय असं समजायचं. आता आपण ह्याचे वडे कसे करणार आहोत बघा. तर आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि अशा प्रकारे गोल करून गरम गरम तेलामध्ये सोडायचं आहे. उडदाचं पीठ असल्यामुळे ते खूप चिकटसर असतं, त्याच्यामुळे आपल्याला जरा पाण्याचाच हात जास्त वापरायचा आहे, म्हणजे हे वडे ना सहज आपले सुटले जातात हातामधून. आता बघा हे वडेसुद्धा तळत असताना गॅस मात्र आपल्याला मीडियम टू लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती कलर लगेच येईल पण आतून कच्चे राहतील आणि क्रिस्पी तर होणारच नाही. तर बघा एका टायमाला तुमच्या कढईमध्ये कितपत जागा असेल तेवढे तुम्ही सोडू शकता. आता वड्यांनासुद्धा कलर छान येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा वडे सगळे तळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, साधं पाणी घ्यायचं आहे. केलेले वडे त्याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि एक आपण एखादा ते दोन मिनिट ह्या पाण्यामध्ये असेच ठेवणार आहोत. बघू शकता आपले वडे छान टम्म फुगलेले झालेले आहेत. मग आपल्याला ह्या पाण्यातनं अशा प्रकारे पिळून घ्यायचे आहेत. पिळून आपण एका डिशमध्ये काढणार आहोत. तर ह्या पाण्यामध्ये हिंग किंवा मीठ टाकायची काहीच गरज पडत नाही, कारण आपण प्रीमिक्समध्येच हिंग टाकलेला आहे.
दहीवडे म्हटल्यानंतर दही हे आलंच, तर वरून बघा फेटलेलं इथं मी दही घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दही घालू शकता, पण ज्यावेळेस तुम्हाला खायचं आहे त्यावेळेसच तुम्हाला हे सगळं घालायचं आहे, अगोदर करून ठेवायचं नाही. तर वरून बघा मी दही घातलं, नंतर वरून घालत आहे इथे गोड चटणी, ह्याचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. वरून घातलेला आहे चुटकीभर इतकं लाल तिखट चाट मसाला आणि इथं आपले दहीवडेसुद्धा खाण्यासाठी तयार आहे. आहे का नाही एकदम सोपी पद्धत, तुम्हाला मनात येईल तेव्हा दहीवडे आणि हे मेदूवडे करू शकता. आता ह्या मेदूवडेसोबत चटणी सांबर खाण्यासाठी ह्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ते सुद्धा बघून करू शकता. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.